हॅलो फ्रेंड्स, कशा आहात तुम्ही? मी शितलशिंदे स्वागत करते तुमच्या सर्वांचं आपल्या चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे aamhi doghi jawa. तर आता सकाळची वेळ आहे आणि माझं चाललेला आहे स्वयंपाक. अजून पण घरातलं कोणी पण उठलेलं नाही आहे आणि त्याच्यामुळे मग सगळं घर शांत शांत आहे, कोणीच उठलेलं नाही त्याच्यामुळे. तर मी लवकर उठलेली आहे आणि मी सकाळचे 6 वाजताच उठते, त्याच्यामुळे मग माझा पटपट स्वयंपाक, माझा लवकर लवकर स्वयंपाक होत असतोय. तर सकाळचे अजून कोण नाही उठलं, कारण बाहेर झालं आहे पावसाचं वातावरण आणि त्याच्यामुळे ना कळतच नाही. आता मुंबईला भरपूर पाऊस पडायला लागला आहे, त्याच्यामुळं कळतच नाही आहे की किती वाजलेत किती नाही. आणि गोधडीत शिरलं की असं वाटतं झोपावं, पडून राहावं नुसतं. तर त्याच्यामुळे ही अवस्था आहे मुंबईकरांची सध्याची. पण तरी पण ह्या धकाधकीच्या जीवनामध्ये तरी पण चालूच असतं. स्कूल चालू आहेत, त्याच्यामुळे जॉब चालू आहेत आणि त्याच्यामुळे मग त्यांचे त्यांचे ज्यांना जायचे ते जातच असतात. पण आमच्या घरचे एकदम निवांत निवांत उठणार. माझ्या मिस्टरांना पण निवांत काम असतं, त्याच्यामुळे ते निवांत उठतात. मुलाला पण, वेदांतला पण निवांत स्कूल आहे, त्याच्यामुळे तो निवांत उठतो. आणि समीक्षा लवकर असते, त्याच्यामुळे ती लवकर जाते. तर आता चाललं आहे तर माझा स्वयंपाक आणि त्यानंतर मग सकाळचा नाश्ता आता मी करणार आहे. तर एवढी चपाती झाल्यानंतर छोटीशी सकाळचा नाश्ता करणार आहे. तर पाहू शकता तुम्ही, पाऊस पडला आहे मुंबईला, एकदम जोरदार पाऊस चालू आहे आणि हा गेल्या 2 ते 3 दिवसापासून चालू आहे बरं का पाऊस. थोडासा उघडतोय, परत येतोय आणि भरपूर येत राहतोय. आज सकाळपासून म्हणजे रात्रीपासूनच पाऊस भरपूर जोरदार धरला आहे आणि उघडलाच नाही. मुलं पावसातच स्कूलमध्ये गेले, माझे मिस्टर पण पावसातच गेलेले आहेत कामाला. मुंबईला 2-3 दिवसापासून नुसता पाऊस चालला आहे. तर 2-3 दिवसापासून नुसता पाऊस नुसता पाऊस चाललाय. भरपूर असा पाऊस होता, बाहेर निघायलाच हे नाही. तर तुम्ही बघू शकता की पाऊस पडतोय.
बाहेर मस्तपैकी पाऊस पडतोय आणि ना जेवण करण्यासाठी मी आज बनवलेली शेंगदाण्याची चटणी. तर अक्काला शेंगदाण्याची चटणी भरपूर आवडते, तर बटाट्याची भाजी त्यांना आवडत नाही आणि आज नेमकं मी बटाटा केलेला म्हणून म्हटलं की आता त्यांना आवडत नाही तर आपण शेंगदाण्याची चटणी करावी. तर त्यासाठी मस्तपैकी अशी खरपूस भाजलेली आहे शेंगदाण्याची चटणी. अशी चटणी मला पण आवडते, मग आमच्या घरात सगळ्यांनाच आवडते. तर मस्तपैकी या सगळ्यांनी जेवायला. आजचा बेत हा साधा सिंपल आहे दुपारच्या जेवणातला. जेवायला बनवले शेंगदाण्याची चटणी. श्रुतीला लाव का? हा, लावते. नेली असेल आता. हा. हे काय? तर बाहेर पाऊस पडतोय आणि त्या आवाजाने ना माझा आवाजच येईना बाहेरच्या पावसाच्या आवाजाने. तर दुपारचं जेवण वगैरे झालं, नंतर संध्याकाळचे आता मी भांडी घासायला घेतलेले आहेत, कारण भरपूर असा राडा किचनवरती पडलेला आहे. त्यामुळे मी म्हटलं भांडे अगोदर घासते आणि नंतर स्वयंपाकाला लागते. तर ना आता सध्या प्रीतीचा विषय चालू आहे घरामध्ये, सगळा तोच विषय चालू आहे. तर कुठंतरी असं वाटतं की नाही का दुःख पण वाटतं, कारण ना प्रीती जेव्हा मी माहेरी होते माझ्या त्या कारणामुळे, कारण आमच्या घरी पण असं काही मोठं दुःख झालं होतं, त्याच्यामुळे ना मी तिकडंच होते आणि रुपालीन ते इकडं होते. आणि त्याच्यानंतर ना ते लोक म्हणजे आमच्या घरचे सगळे प्रीतीच्या पप्पांना भेटायला गेले, पण मला काही भेटणं झालं नाही त्यांना. मी जेव्हा मला वाटतं 1 जानेवारीला मी भेटायला गेले होते, म्हणजे भेटायला नव्हते पण असंच गेले होते, तेव्हा त्यांची भेट झाली होती. पण आजारी पडल्यापासून माझी काय त्यांची भेटच नव्हती झाली. जर मी कर्जतला असते तर माझी त्यांची भेट झाली असती, पण कोणाला माहीत असं होईल काय होईल, तर माझी भेट त्यांची होऊ शकली नाही. आणि ह्या गोष्टीचं मला लय वाईट वाटतं. जेव्हा ते जाणार म्हणजे जेव्हा त्यांची डेथ होणार होती ना, तेव्हा त्या दिवशी ना मी सकाळी असं ठरवलेलं की नाही का आज ना प्रीतीला फोन करूया आणि तिच्या पप्पांची तब्येत कशी आहे ते विचारावं आणि व्हिडिओ कॉल करावा. थेट काकांशी बोलावं की काका बरं वाटतंय का तुम्हाला, असं तसं. कारण एक असतं ना, जर आजारी व्यक्ती असला, आजारी माणूस असला तर त्यांना फोन केला तर त्यांना बरं वाटतं की आपल्याला हे हे फोन करतायत, ते फोन करून विचारतायत, असं तसं. तर त्यामुळे त्यांना पण बरं वाटतं आणि आपल्याला पण बरं वाटतं की नाही का आपण भेटायला नाही गेलो पण एखादा कॉल तरी झाला, एखादा फोनवर तरी बोलले. कारण ते जाईपर्यंत फोनवर जाईपर्यंत बोलत होते, त्याच्यामुळे ते फोनवर ते बोलू शकले असते. पण प्रीती प्रीतीच्या राड्यामध्ये होते आणि त्यानंतर ना मला काय काय काम आलं त्याच्यामुळे माझ्या पण नाही लक्षात राहिलं आणि फोन करायचं लक्षातच नाही आणि तो राहून गेला तर राहूनच गेला. शेवटपर्यंत तो फोन काय करणं झालं नाही. शेवटी तीच बातमी आली, म्हणजे त्या दिवशीचं सांगते मी. त्या दिवशी मला खूप असं वाटत होतं की मी त्यांना फोन करावा, एक व्हिडिओ कॉल तरी करावा दुपारी, म्हणजे दुपारचे चांगले बोलत होते तेव्हा. तर काय काय कारणामुळे ते काय राहूनच गेलं. त्याच्यामुळे मला खूप वाईट वाटतं की नाही का जी गोष्ट आपण ठरवतो ना ती केलीच पाहिजे त्याच त्याच वेळी. नाहीतर मला ना 2-4 अनुभव असेच आलेले आहेत, म्हणजे मी ठरवते काय हे मला हे करायचं आहे आणि लक्षातून गेल्यानंतर किंवा त्या गोष्टीकडं दुर्लक्ष झालं ना तर आपले परत पस्तावा करण्याची वेळ येते. आत्ता मला पस्तावा येतो आहे की मी तेव्हा का नाही फोन केला असं वाटतं मला. एखाद वेळेस तर थोडंसं आमचं बोलणं झालं असतं तर मला तरी बरं वाटलं असतं. ह्या लोकांचे सगळ्यांचे भेटणं झालं त्यांना, पण माझं काय भेटणं नाही झालं, शेवटचं बघणंसुद्धा नाही झालं आणि फोनवर कॉल करणं ठरवलं होतं पण ते सुद्धा नाही झालं. ह्या गोष्टीचं मला खूप वाईट वाटतं. म्हणजे आपण ठरवतो आहे आणि ते गोष्ट आपल्याकडनं होतच नाही, हे गोष्टीचं खूप पस्तावा आला आहे. आणि ते गेल्यानंतर मग त्या गोष्टीचं डायरेक्टच ती अशी ही न्यूज आली की आता ते गेलेले आहेत म्हणून. तर खूप वाईट वाटलं मला आणि खूप पश्चाताप पण होतं ह्या गोष्टीचा. पण जाऊ दे, आता जाणारी गोष्ट जी आहे, होणारी गोष्ट ती होतच असते आणि कोणाच्या हातात नाही, बरोबर की नाही. पण ह्या गोष्टीचा ना शेवटपर्यंत मला पस्तावा राहील आणि म्हणूनच मी प्रकर्षाने नाही म्हटलं, मला भेटायला, मला बघायला नाही भेटलं आणि कशालाच नाही भेटलं, मला आता जावंच लागणार, मी जाणार. पण काही कारणामुळे आम्हाला शेवटचे त्यांचे मयत पण नाही सापडली, एवढं दुर्दैव आहे. तर ह्या गोष्टीचा मला पश्चाताप राहणार ते राहणारच. खूप वाईट वाटतं ह्या गोष्टीचं मला.